हे आल्यानंतर फडणवीस साहेबांचे असणारे हे जवळचे असल्यामुळं मी त्यांना म्हटलं, बाबा हो, तुमचं जर का हे सर्व नीट करायचं असेल, मराठा आरक्षण सुरळीला लागायचं असेल, आज सातवा दिवस मनोज दादांचा आहे, तर तुम्हाला त्रिपिंडी श्राद्ध हा असणारा पितृ पक्ष पंधरवडा चालू आहे आणि त्यामध्ये जर ते केलं तर कदाचित त्याचं तुम्हाला मराठ्यांना चांगल्या प्रकारचं फळ मिळेल. अशा प्रकारचं फडणवीस साहेबांच्या असणाऱ्या जवळचा म्हणून माझ्याकडे हे लोक आलते आणि त्यांना हे कार्यक्रम करण्याचं सांगितलं. त्यानुसार हे असणारं त्रिपिंडी श्राद्ध म्हणजे हे सरकार तिघ जणाचं आहे, महत्वाचे ते सत्तेत आहे आणि जे सत्तेच्या बाहेर आहेत ते सुद्धा आमचे नाहीत बरं का, ते सुद्धा निश्चित मराठ्यांचे विरोधक आहेत आणि मराठा म्हणून घेणारे आहेत. आजपर्यंत मराठ्यांच्या जीवावर राजकारण करणारे सुद्धा आहेत. म्हणून म्हणून मी त्यांना सांगितलं, त्रिपिंडी श्राद्ध पितृ पंधरवाड्यात करा, त्यांची शांती करा त्यांच्या आत्मेची, त्याच्याशिवाय मराठ्यांना आरक्षण भेटणार नाही. त्यानुसार हे भोसले दादा आज त्रिपिंडी श्राद्ध करत आहेत. तीस हजार रुपये नकद मिळाले.
आता हे काका आता
तुम्ही काय बोलणार?
आणि तरी सुद्धा ह्या सरकारमधल्या नेत्यांना किंवा आमच्या मराठा विरोधी लोकांना जाग येणं झाले. आम्हाला आरक्षण त्यांनी दिलेलंच नाही आणि आम्ही फक्त गरजवंत मराठा आरक्षणासाठी अनेक पर्याय करत आहोत. मग त्याच्यासाठी काय झालं की आमचं टरबूज म्हणून एक आहेत, त्यांच्या जवळच्याच पाहुण्यांना मी विचारलं ह्यांना की काय करावं लागेल आम्हाला, जर आरक्षण मिळण्यासाठी काय करावं लागेल. मग हे काका म्हणले, तू एक काम कर की एक पिंडदान कर, त्रिपिंडी श्राद्ध घाल ह्या लोकांचं, त्यांचा आत्मा लई येड्यागत व्हायला लागलाय की फक्त तुमच्या विरोधात मग कुठल्या जातीची, ह्या जातीची, त्या जातीची माणसं बसवावं लागले, त्यांना शांत करावं लागेल, मग ती माणसं बसायची बंद होतील आमच्या विरोधात, जिथं आमचं उपोषण चालू आहे तिथंच जाऊन उपोषणाला बसायचं. अशा पद्धतीचं जी त्यांच्या डोक्यात ती पिसाळलेली करायला लागली ती ती त्यांना शांत करण्यासाठी तुला एक काम करावं लागेल की त्रिपिंडी श्राद्ध घालावं लागेल. आणि मग अशा पद्धतीनं मग म्हणलं त्यांना खर्च किती येईल, त्यांनी मला सांगितलं तीस हजार रुपये. मी अर्धा एकर जमीन विकली, पण म्हणलं मराठ्यांना आरक्षणच मिळालं पाहिजे आमच्या पुढच्या पिढीला, म्हणजे त्याचा फायदा व्हावा म्हणून हाय ही अर्धा एकर विकून टाकली आणि ही त्रिपिंडी श्राद्ध घालायला लागलोय, ह्यांची भरती करायला लागलोय. आता बघू काय आता ह्यांनी काय करते तर खऱ्या नाही का ह्यांचं बी अजून आमच्यात घालायचं आहे काय माहित आहे. आता एवढंच आहे आमचं असणाऱ्या
छान छान छान.
ह्याच्यासाठी हा दिलेला गोळा आहे.
बर.
आणि मग त्यांना कोणाला शब्द दिला असेल, विधानसभेत आमदार करतो इकडचं महामंडळ देतो, हे देतो, ते देतो.
हो, नारायण राणे साहेब आहेत, आमचे राजेंद्र राऊत आहेत, लाड आहेत, लाड आहेत, हक्के आहेत,
ते जे आमच्या विरोधात भुंकणारे आहेत त्यांच्यासाठी हे दुसरा.
हक्के आहेत, राजेंद्र राऊत आहेत, नारायण राणे आहेत, प्रसाद लाड आहे, दरेकर आहे, असे नाना विविध लक्ष्मण हक्के आहे, वाघमारे आहे. अरे बाबा, तुमचा आमचा संबंध नसताना सुद्धा आमच्या असणाऱ्यामध्ये येण्याची ह्यांची जी काय उगच खडबूड आहे, भुजबळ साहेब आहेत, तर ह्या सगळ्यांचा असणारा पिंडदान ह्यामध्ये उरकलं जातंय की तुम्ही मराठ्यांच्या आरक्षणामध्ये येऊ नका, आम्ही तुमची काय भाकर खात नाही, तुम्ही आम्हाला आमची भाकर खाऊ द्या, एवढंच आमचं त्यांना म्हणणं आहे यातून. आणि त्यांनी आणि त्यांनी पाणी द्या, पहिलं डोळ्याला लावावं, त्याच्यावर वता आणि डोळ्याला लावा. हे जे डोळ्याला लावलेलं पाणी आहे ना, हे पाणी महाराष्ट्रातील माता बहिणीच्या डोळ्यामधून आपल्या मुलाला मारहाण झाली, लागलं, आतमध्ये टाकला, अनेक गोष्टीचा त्रास झाला, अनेकांनी आत्महत्या केल्या मराठा म्हणून, आरक्षण मिळत नाही म्हणून आत्महत्या केल्या, अशा सगळ्यांच्या डोळ्यातील अश्रू ह्या ठिकाणी डोळ्याला लावले गेलेले आहेत आणि ते असणारं त्याचं प्रतीक आम्ही आज मानतोय. असा असणारा आजचा हा त्रिपिंडी श्राद्धाचा कार्यक्रम चालू आहे. तांदूळ तांदूळ राहिले, तांदूळ राहिले, हा पाणी ओवाळा, फुलं वाहा, आणि बाकीच्यांनी पण वाहा, बाकीच्यांनी सुद्धा फुले वाहा त्यांना. आणि संकल्प भैरव भोसले आता करणार आहेत की ह्या संकल्पनामध्ये त्यांनी मराठ्यांना आरक्षण मिळावं, काय त्यांच्या मनात काय आहे हा संकल्प करायचा असतो त्रिपिंडी श्राद्ध घातल्यानंतर, की जेणेकरून ह्याचं फलश्रुती तुम्हाला मिळावी, ह्यासाठी हा संकल्प आहे. ज्यानं त्यानं परत फुल टाका, संकल्प ह्याने केल्यानंतर दर्शन घेऊन दक्षिणा न देता जाऊ नका. सगळ्यांनी आमच्या ताटामध्ये दक्षिणा टाका, आमचा धंदाच तो आहे. आपला आपला संकल्प काय होता ह्या पिंडदानामध्ये?